श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला मच्छिंद्रनाथांची पालखी सोहळा निघालेला तो मी दाखवत आहे, तर तो पहा. मच्छिंद्रनाथाची मूर्ती आतून आणून पालखीमध्ये ठेवलेली आहे आणि पालखीमध्ये ठेवून ते आता वारीला निघालेत पंढरपूरच्या. तर असा हा मच्छिंद्रनाथांचा पालखी सोहळा आता पुढं चाललेला आहे. गडावरून आता मच्छिंद्रगड म्हणून गाव आहे कराड तालुक्यातलं, तर वाळवा तालुका येतो तो. आणि मग तिथून आता ही पालखी चालली, पालखी निघाली, आता पालखी खाली आली बघा ही. आणि ह्या पालखीतून आता इथून बघा हा आदेश लिहिलेला आहे, नवनाथांचा संदेश आहे, मच्छिंद्रनाथांचा तो मंत्र आहे आदेश. तर हा आदेश त्यांच्यात पालखीवरचे लिहिलेला आहे, समोर दिसते का पाहते. आणि इथून बघा ही पालखी निघालेले, किती लोक उत्साही आहेत बघा. उत्साही लोकांच्या ह्याच्यात हे सगळी वारकरी मंडळी आहेत, उत्साही आहेत. नाथपंथी पालखी आहे. आपली गुरुपरंपरा नाथपंथींच्यातूनच सुरू होते आणि ज्ञानेश्वर महाराजांची पण गुरु नाथपंथीच होते, निवृत्तीनाथ महाराज. तर आता ही पालखी मच्छिंद्रनाथांची आता चालली आहे पंढरपूरला. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त मच्छिंद्रनाथ महाराज की जय. जय भम भम भोले मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अशी ही पालखी चालले. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.